समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठलच्या गजरात आषाढी एकादशी निमित्त भिलवडी येथील कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी येथे शिक्षण घेणाऱ्या बाल वारकऱ्यांनी भिलवडी गावातून विठ्ठल रखुमाईच्या पालखीसह वारकरी दिंडी काढली. यावेळी भिलवडी येथील वातावरण विठ्ठलमय झाले होते. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी विभागाचा आषाढी एकादशी निमित्त रविवार दिनांक 6 जुलै रोजी बाल वारकऱ्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भिलवडी ग्रामपंचायत प्रांगणामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष व भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे, बालवाडी व प्राथमिक विभाग प्रमुख प्राध्यापिका सोमनिशा पाटील, मुख्याध्यापिका सुचेता कुलकर्णी, संजय कदम, आजीव सदस्य प्राध्यापक एम. आर. पाटील, सूर्यकांत सूर्यवंशी, राजेंद्र सावंत, नलिनी कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे माजी प्रभारी प्राचार्य डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व पालखीचे पूजन करून या दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. यावेळी बालवारकऱ्यांनी विठुरायाच्या भक्तिमय गीतांवरती लेझिम, पताका, टाळ व वारकरी नृत्य सादर केले. यावेळी बालविद्यार्थिनींनी भारूड सादर केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतात ते म्हणाले की, पंढरपूरचा विठ्ठल इथेच भेटला. सांप्रदायिक वारसाच माणसांना तारू शकतो. अनेक जणांना वारकरी संप्रदायातील असताना देखील प्रत्यक्षात वारीचा अनुभव घेता येत नाही. आज भिलवडी येथे निघालेल्या या बालवारकऱ्यांच्या दिंडीमध्ये प्रत्यक्ष सहभागी झाल्यानंतर पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी असल्याचा आनंद मिळाला, असे बालवारकऱ्यांबाबत गौरवोद्गार काढले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महावीर वठारे यांनी बालवारकऱ्यांनी भिलवडीमध्येच प्रति पंढरपूर उभारले असून वारकरी दिंडी कशी असते याचे हे प्रतीक असल्याचे सांगत या दिंडी सोहळ्यामध्ये विविध वेशभूषा करून आलेल्या बाल विद्यार्थ्यांचे तसेच त्यांना तयार करणाऱ्या पालकांचे विशेष आभार मानले. मान्यवरांच्या मनोगतानंतर दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. ठिकठिकाणी महिला वर्गांकडून दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, नाचू लागला नाचू लागला, पंढरीचा पांडुरंग नाचू लागला या भक्तिगीतांवरती शिक्षकांसह महिला पालकांनी लेझिम व रिंगण नृत्य केले. त्याचबरोबर काही महिलांनी फुगडीवरती फेर धरला. माऊली माऊली जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात टाळ मृदंगांच्या गजरात विठ्ठल रुक्माईसह संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, तुकाराम, एकनाथ, बाळूमामा, वासुदेव अशा साधू संतांचा बालविद्यार्थ्यांनी वेश परिधान करून काढण्यात आलेल्या या दिंडीने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. भाळी गंधबुक्का लावलेले भगव्या पताका व तुळशी वृंदावनासोबत टाळ मृदंगांच्या गजरात विठुनामाचा जयघोष करीत सहभागी झालेले बालवारकरी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते.
विठुनामाचा गजर करीत निघालेल्या दिंडी व पालखी सोहळ्यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांचा उत्साह व वेशभूषा पाहून उपस्थितांना प्रत्यक्ष श्री क्षेत्र पंढरपुरामध्ये विठुरायाचे दर्शन झाल्याचा आनंद मिळाला. ग्रामपंचायत प्रांगणामधून निघालेली दिंडी येळकोट चौक मार्गे श्रीराम मंदिरामध्ये आली. त्यानंतर या ठिकाणी शिक्षकांनी भजन गायन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे यांच्या हस्ते पालखीची आरती करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा दिंडी सोहळा पाहण्यासाठी भिलवडी आणि परिसरातील विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या बालवारकऱ्यांच्या अदा टिपण्यासाठी अनेक जण आपल्या मोबाईलवरती त्यांचे फोटो व व्हिडिओ काढताना दिसून आले. वारकरी दिंडी व पालखी सोहळा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालवाडी व प्राथमिक विभाग प्रमुखा प्राध्यापिका सौ मनीषा पाटील, कैलासवासी डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सुचेता कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी मोठे परिश्रम घेतले.
नमस्कार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आज भिलवडी शिक्षण संस्थेच्या कैलासवासी प्रकाश गोसावी बालवाडीच्या अंतर्गत जो पालखी सोहळा, दिंडी सोहळा या ठिकाणी जो या ठिकाणी केलेला आहे, त्याच्याबद्दल मी पहिल्यांदाच या ठिकाणी कौतुक करतो. ह्या लहान चमूंच्यामध्ये जो या ठिकाणी आपला सांप्रदायिक पातळीवरचा वारसा जो आहे तो इनडायरेक्टली त्यांच्यामध्ये रुजवण्याचं काम आपण संस्थेच्या वतीने या ठिकाणी करतो. पालकांचं या ठिकाणी कौतुक या निमित्तानं करतो की त्या पद्धतीचा कार्यक्रम घेण्याच्या करता आपल्या मुलांना स्फूर्ती देण्याचं काम पालकांच्याकडून या ठिकाणी होतं आणि ते अशाच पद्धतीनं पालकांनी सहकार्य संस्थेला, शाळेला या ठिकाणी करावं. एक सांप्रदायिक वारशाचा भाग आपण म्हटला गेला तर हा पंढरपूरचा दिंडी सोहळा कितीतरी पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा भाग आहे आणि एक समाज प्रबोधनाच्या माध्यमातूनचा एक मार्ग म्हणून आपण त्या स्वीकारणं गरजेचं आहे. याला कुठल्याही पद्धतीचं शिस्तबद्धता लावण्याकरता कुठंही याच्यामध्ये सिक्युरिटी लागतो, याला कुठं ॲडव्हर्टाईज केली जाते आणि कुणाला बोलावलं जातं असं नाही आहे. न बोलवता इतके अनेक लाखो लोक या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी होतात. तोच वारसा आपण या ठिकाणी चालवतो आणि त्यामुळं या निमित्तानं आहे की या मुलांच्यामध्ये पांडुरंगांचं आपण या ठिकाणी दर्शन यांच्या निमित्ताने या ठिकाणी घेतो आणि पंढरपूरला जाण्याची गरज नाही. आईवडिलांची सेवा आपण या ठिकाणी केली, गुरुजनांची सेवा आपण या ठिकाणी केली, आपल्या लहान पाल्यांच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर रुजवल्या गेल्या तर हा सांप्रदायिक वारसा निश्चितपणानं आपल्या पुढे चालवता येऊ शकतो आणि तो अत्यंत उत्तम पद्धतीनं चालला जातो हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. कारण हा दिंडी सोहळा हा परदेशामध्ये सुद्धा आता उत्तम पद्धतीने या ठिकाणी चाललेला आहे. त्याच्या आपल्याला मोबाईलमध्ये, यूट्यूबला या सगळ्या अनेक चॅनेलच्या माध्यमातून हा भाग आपल्यापर्यंत थोडं प्रकाशित झाला गेलेला आहे. तोच मुलांना आपण या ठिकाणी दाखवावा, त्याचं कौतुक आपल्या या सगळ्या वारशाचं या ठिकाणी करावं असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.